मुळव्याधाचा त्रास होतोय, मग हा एकच उपाय करून पहा आणि किती दिवसात तुमचं मुळव्याध बरं झाले हे मला कमेंट करून सांगा. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. जर आपण ही मूळव्याधासारख्या त्रासाने त्रस्त असाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण याच्यामध्ये मी एक असं आयुर्वेदिक असं औषध सांगणार आहे. घरगुती आपण सहजरित्या ते उपलब्ध होऊ शकतं असं औषध आहे आणि त्याच्यामुळं खूप पटकन मूळव्याधाचा त्रास कमी होतो. असे बऱ्याचशा पेशंटचे रिझल्ट्स आहेत माझ्याकडं, त्याच्यामुळे नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि हा उपाय करून पाहू शकता. त्याच्या आधी आपण काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की मुळव्याध म्हणजे काय किंवा हे कशामुळे उद्भवतं आणि बऱ्याच वेळा औषधं घेऊन हे हे कमी होतं पण ते परत परत का होतं, तर नक्कीच आपल्या आहाराविहारामध्ये ज्या चुकीच्या सवयी असतात त्याच्यामुळे हे बऱ्याच वेळा परत परत होताना दिसतं. तर नक्कीच त्याच्यामुळं सुरुवातीला मी आपण काय केलं पाहिजे किंवा याचे कारणं काय आहेत याबद्दल सांगणार आहे. तसं पाहायला गेले तर आजकाल मुळव्याध हे खूप कॉमन झालेले आहे, पण सुरुवातीच्या काळामध्ये लक्षात आलं तर हे पूर्णपणे बरं होऊ शकतं. पण बऱ्याच वेळा काय होतं की न सांगणं किंवा लाजणं या गोष्टीमुळं हा त्रास खूप जास्त वाढत जातो आणि याचं गंभीर स्वरूप तयार होतं. मग बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की मेडिसिन्स घेऊन मुळव्याध पूर्णपणे बरं होऊ शकतं का? तर याचं उत्तर आहे की याच्या स्टेजवर ते डिपेंड असतं. म्हणजे याच्या चार स्टेजेस असतात, तर याच्यावर किंवा मग तुमचा खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत, काम कसं आहे, तुमचं वय किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर ते अवलंबून असतं. तर याच्या साधारणतः चार स्टेजेस आहेत. तर पहिल्या स्टेजेस म्हणजे पहिली ग्रेड जे आहे त्याच्यामध्ये मूळव्याधाच्या ठिकाणी खूप जास्त ठणक, खूप जास्त त्रास होत असतो, दुखत असतं. कधी कधी रक्तस्राव होतो किंवा नाही होत, त्याच्यामध्ये कोंब दिसत नाही. त्याच्यानंतर सेकंड स्टेज जी असते, सेकंड ग्रेड जे असतं त्याच्यामध्ये तिथं वेदना होतात, ठणक असते, सूज असते, रक्तस्राव असतो आणि एखाद दुसरा कोंबसुद्धा बाहेर येताना दिसतो, पण तो मनानेच आत जातो. तर तिसरी जी स्टेज आहे त्याच्यामध्ये सूज असते, रक्तस्राव होत असतो, ठणक असतो आणि त्याचबरोबर एक दोन कोंब शौचाच्या वेळेस जास्त जोर दिला तर कोंब बाहेर येतात आणि ते कोंब हाताने ढकलून आत घालावे लागतात, तसे जात नाहीत. त्याचनंतर जे स्टेज फोर आहे, चौथ्या स्टेजमध्ये हे सगळंच असतं, त्रास असतो, ठणक असते, सूज असते, रक्तस्राव जास्त असतो आणि दोन तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त ही कोंब बाहेर येतात, त्याला कोंबाला गाठी आलेल्या असतात आणि हे जे कोंब बाहेर आलेले आहेत तर ते आपोआप आत जात नाहीत किंवा ढकलल्याने सुद्धा आत जात नाहीत. अशा स्टेजमध्ये तुम्हाला इमर्जन्सी ऑपरेशन किंवा सर्जरी करणं गरजेचं असतं. साधारण त्याच्या लक्षणांमध्ये आपल्याला सुरुवातीला जे लक्षणं असतात म्हणजे शौचात जाऊन आल्यानंतर तिथं आग होणे, ठणक होणे, वेदना होणे ह्या जाणवतात, पण त्या वेदना थोड्याशा असतात, थोडा वेळ वेदना होतात आणि नंतर ते व्यवस्थित होऊन जातं. त्याच्यामुळे आपण याच्याकडे दुर्लक्ष होतो करतो आणि हळूहळू ते आतमध्ये जे कोंब आहे ते वाढायला लागतात आणि जसं जसं तो त्रास वाढेल तसं तसं त्याचं सिव्हिअरिटी जास्त येत होते आणि मग त्रास असह्य झाल्यानंतर बऱ्याच वेळा डॉक्टरला सांगितलं जातं. त्याच्यामुळे ह्या आजारावर लवकर निदान होत नाही, त्याच्यामुळे उपचारही उशिरा होतो.
तर नक्कीच आपल्यालाही शौचास जाऊन आल्यानंतर त्रास होत असेल तर आपण लवकर डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. हे कशामुळे होतंय? बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास असतो, पित्त प्रकृ प्रकृती असते आणि वारंवार पित्त झाल्यामुळं संडास खूप कडक येते आणि सारखं टॉयलेटला जायला त्रास होत असेल, व्यवस्थित टॉयलेट साफ होत नसेल तर त्याच्यामुळं सुद्धा हे मूळव्याधासारखे किंवा कोंब बाहेर येण्याचे जे प्रकार आहेत ते होऊ शकतात. कानांमध्ये जुनाट जे काही आजार आहेत किंवा कॉन्स्टिपेशनचा आजार तुम्हाला खूप दिवसापासून असेल, संडास साफ होत नसेल तुमची, तरी पण हा त्रास जाणवू लागतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाढलेलं वजन, खूप जास्त दिवसापासून तुमचं खूप वजन वाढलेलं असेल तर सगळा प्रेशर खालच्या अवयवांवर जाऊन सुद्धा मूळव्याधासारखे त्रास होऊ शकतात. त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या सवयी, खूप जास्त चमचमीत बाहेरचं तिखट जास्त खाण्याची सवय असेल तर हे त्रास हा त्रास उद्भवू शकतो. तुमच्या गुदद्वाराभोवतीच्या धमन्या किंवा जे स्नायू आहेत ते कमकुवत असतील, जन्मजात हे तुमचा दोष असेल तुमच्यामध्ये तरीही हा त्रास तुम्हाला जाणवू लागतो. त्याचबरोबर अनुवंशिकता असते, अनुवंशिकतेने सुद्धा हा त्रास जाणवायला लागतो. त्याचबरोबर जे काही वयानुसार वय चाळीस पंचेचाळीसच्या पुढं बऱ्याच वेळा जे काही स्नायू आहेत ते कमकुवत होतात आणि त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास जाणवतो. आणखीन कारणांमध्ये मी सांगाल की खूप जड वजन उचलण्याचे जे कामं आहेत, बऱ्याच जणांना वजन उचलण्याचे कामं असतात आणि मग हे कामं सातत्याने केल्यामुळं सुद्धा ज्या काही <clears throat> खालच्या मसल्स आहेत त्या वीक होत राहतात आणि याच्यामुळे सुद्धा हा त्रास जाणवू लागतो. आजकाल बेकरी प्रॉडक्ट्स खा खाण्याची खूप जास्त बऱ्याच जणांना सवय आहे. नाश्त्यामध्ये खारी, टोस्ट, बिस्किट हे सगळं खाल्लं जातं आणि वारंवार बेकरी प्रॉडक्ट्स खाल्ल्यामुळं पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशन होत राहतं आणि याच्यामुळे सुद्धा मूळव्याधासारखे त्रास सुरू होतात. त्याचबरोबर पाणी पिण्याची सवय व्यवस्थित नसणे, कमीत कमी आपल्या शरीराला तीन ते साडेतीन लिटर आपण दिवसाला पाणी पिलं पाहिजे, पण बऱ्याच वेळा हे व्यवस्थित पाणी पिलं जात नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा शौचास खूप कडक येऊन मग हळूहळू हा मूळव्याधासारखा त्रास सुरू होऊ शकतो. आता याच्या उपचारांकडे आपण वळू. तर उपचारांमध्ये मी एक अशी वनस्पती तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला ती कुठेही उपलब्ध मिळू होऊ शकते आणि त्याच्या सेवनाने तुमचा मुळव्याध पूर्णपणे कमी होऊ शकतो. पण त्याच्या आधी त्याचबरोबर आपण काही नियम पाळणे किंवा पथ्य पाळणं गरजेचं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर पथ्यामध्ये आपल्या जेवणामध्ये थोडासा बदल करायचा आहे. जेवणामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो असं जे कच्चं सॅलड आपण म्हणू शकतो तर ते जास्त खायचं आहे. भाज्यांचे सूप घेऊ शकता किंवा आपण एक सुकी भाजी खाण्याची सवय असते बऱ्याच जणांना, तर सुकी भाजी तर खास, पण त्याच्याबरोबर पातळ रस्सा भाजी आहे ती पण आपल्या आहारामध्ये आणा. याच्यामुळे काय होतं की पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं आणि मग आपलं स्टूल किंवा संडास साफ होण्यासाठी मदत होऊ शकते. त्याचबरोबर म्हणजे फायबर जास्त असले पाहिजे खाण्यामध्ये. जेवणाच्या आधी किंवा जेवणानंतर एक ग्लास पूर्ण एक ग्लास भरून पातळ ताक पिणं खूप गरजेचं आहे. दिवसातनं एक ते दोन ग्लास तुम्ही ताक पिऊ शकता, त्याच्यामुळे सुद्धा आपला कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या काही डाळी आहेत, वेगवेगळ्या डाळी खाणं खूप गरजेचं आहे. पण काही प्रकारच्या डाळी आहेत त्या पचनाला खूप जड असतात आणि याच्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशन होतं, संडास साफ होत नाही. तर अशा डाळींचं सेवन करताना त्याला थोडीशी फोडणी देणं, त्याच्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी टाकणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे ते पचायला थोडंसं हलकं होतं आणि शक्यतो डाळी ह्या पातळ करूनच घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना पित्ता पित्ताचा त्रास आहे तर अशा लोकांनी पित्त कमी करण्यासाठी काही औषधं आहेत ते घेऊ शकता. कारण पित्त कमी झालं तरच तुमचा हा त्रास कमी होणार आहे. आणि कारण ह्या दुस गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो आणि उपाय काय आहे याच्याकडंच लक्ष असतं आपलं. उपाय तर आपण व्यवस्थित करतोच, पण त्याचबरोबर काही नियम जे पाळायचे आहेत ते पाळत नाही आणि त्याच्यामुळे मग हे मूळव्याधासारखे त्रास आहेत परत परत उद्भवताना दिसतात, परत आपल्याला ते त्रास करतात. तर नक्की मी ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या फॉलो करा. त्याचबरोबर वजन जास्त असेल तर ते कमी करा. आणि हे सगळं करता करता आणखी मी तो जो उपाय सांगणार आहे,
तुम्ही पाहू शकता फोटोमध्ये खूप सुंदर अशी वनस्पती आहे. छोट्या छोट्या फुलांचा झुपका असतो आणि ही जी वनस्पती आहे याचं नाव आहे टणटणी किंवा तिला घाणेरीही म्हणतात, काही ठिकाणी गंतोरी म्हणतात किंवा आणखीन बरीचशी नावे आहेत. तर नक्कीच तुम्ही कमेंट करून शा सांगू शकता की तुमच्या इथे याला काय म्हणतात. तर अशी ही वनस्पती
शेतात सर्वत्र उगवणारी एक गवत म्हणून उगवते. कोणतीही जनावरे याला खात नाहीत, पण ही खूप औषधी असं गुणधर्म याच्यामध्ये आहेत. मूळव्याधीमध्ये याचा उपयोग होताना दिसतो. तर कसं उपयोग करायचा, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाच ते आठ पाने टाकून ते एक ग्लास जे पाणी आहे उकळी चांगली उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि ते पाणी साधारणतः अर्धा ग्लास होईपर्यंत उकळायचं आहे. त्यानंतर ते पाणी गाळून ते अनुशापोटी थंड झाल्यानंतर अनुशापोटी घ्यायचं आहे. सकाळी तुम्ही उठल्या उठल्या घेऊ शकता किंवा संध्याकाळी पण जेवणाच्या आधी साधारणतः अर्धा ते एक तास आधी हे पाणी घ्यायचं आहे. असं तुम्ही एक दहा दिवस जर कराल तर नक्कीच मूळव्याधीचा त्रास तुमचा पूर्णपणे कमी होऊन जाईल. आता याचे आणखीनही बरेच फायदे आहेत तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. पण हे याच्यामध्ये एक अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे जखम बरी करण्याची प्रॉपर्टी असल्यामुळं मूळव्याधी मूळव्याधीसारखे हे त्रास आहेत ते पण पटकन कमी होताना दिसतात.
नक्की याचा उपयोग करा. याच्याबरोबर काही मेडिसिन्स असतात की लवकर त्रास कमी व्हावा यासाठी एक मेडिसिनची थेरपी असती, तीही आपण घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता किंवा कमेंट करू शकता. नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि ह्याचा फायदा कसा झाला हे नक्की मला कमेंटद्वारे कळवू शकता किंवा तुमच्याकडे ही वनस्पती मिळते का किंवा त्याला आणखीन दुसरं काही नाव असेल तर नक्की मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्की युजफुल ठरला असेल असं मला वाटतंय, कारण खूप लोकांना हा त्रास असतो आणि अवघड जागेवरचं दुखणं असल्यामुळं हे पटकन सांगितलं जात नाही आणि त्रास सहन केला जातो. तर नक्कीच याचा तुम्हाला
जर त्रास कमी करायचा असेल किंवा कमी झाला या उपायाने तर नक्कीच मला छान वाटेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ याबद्दलही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. खाली सबस्क्राईब बटन दिलेलं असतं, त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे आणखी सगळे व्हिडिओ हे पाहता येतील. आणि आज एवढंच होतं. Thank you so much.